नमस्कार, Vinay Kothawade Vlogs मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज आहे रविवार. आज आम्ही निघालेलो आहे वृक्षारोपण करायला. कार्यक्रम अतिशय सुंदर आहे. मी तुम्हाला दाखवतो कार्यक्रम काय आहे एक्झॅक्टली. हे बघू शकतो तुम्ही मॅसेज, चांगले पेराल तर चांगले उगवेल. संस्कारवाणी युवक मित्रमंडळ नाशिक वृक्षारोपण आयोजित केलेलं आहे यांनी आणि त्यातून त्यांनी सन्मित्र आनंद आश्रम जो वाणी समाजाचा अतिशय चांगला उपक्रम आहे, तिथे वृक्षारोपण होणार आहे, तिथे आम्ही निघालेलो आहोत. सो अतिशय आज तारीख आहे 15 जून 2025, रविवार. सुट्टीचा दिवस असल्यामुळे बरेचसे जे काही आहे वाणी समाजातले परिवारातील लोक जे आहेत, सदस्य जे आहेत, ते सहकुटुंब या कार्यक्रमाला येणार आहेत. वृक्षारोपण करणार आहोत. वाढलेला आहे आज बघू शकतो सकाळी सकाळी. त्यामुळे this is the right time, आपण वृक्ष लावली पाहिजे, वृक्ष जगवली पाहिजे. सो आता आम्ही निघणार आहोत विथ फॅमिली. सोबत आहे ओवी, माझी वाईफ. ओके, चलो. वातावरण बघा किती छान आहे. हा आहे त्र्यंबक रोड नाशिकचा. खूपच सुंदर वातावरण असतं इथे नेहमी. सायकलिंगसाठी बरेचसे जे सायकलिस्ट आहे इथे येत असतात आणि ह्याच रोडवर येतं अंजनेरी जे आहे हनुमानाचे जन्मस्थान. इथे देखील तुम्ही ट्रॅकिंगला येऊ शकता. खूप छान वातावरण असतं इथे आणि पावसाळ्यात तर खूपच सुंदर. सो आपण लवकरच आता जिथे वृक्षारोपण आहे त्या स्पॉटवर पोहोचणार आहोत. अराउंड 10 किलोमीटर आहे इथून. सो आपण आलेलो आहे लोकेशनला जिथे कार्यक्रम होणार आहे. हे आहे तळवाडे शिवार, संस्कारवाणी युवक मंडळ नाशिक, लाडशाखीय वाणी समाज सन्मित्र मित्र भव्य वृक्षारोपण उपक्रम रोपण. पाहू शकतो पूर्ण माहिती कार्यक्रमाची आणि हे कार्यक्रम सर्व आता इथे चालू झालेला आहे. वृक्ष
आईच्या प्रेमानं झाडच करतं आपलं लाड. त्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये आपली पिढी पुढे वाढत जाते, तर त्या पिढीसाठी पण आपण झाड लावलं पाहिजे, याचाही उल्लेख यामध्ये आहे की झाड आहे देव, झाड आहे औषध. पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी 10 झाडे लावून ठेव, कारण झाडं आहेत म्हणून आपली वाढ आहे. येऊन येऊन येणार कोण? झाडांशिवाय आहेच कोण? नाशिकमध्ये पाऊस पाडणार कोण?
झाडांशिवाय आहेच कोण? बोला, आंब्याच्या नावानं, लिंबाच्या नावानं, फणसाच्या नावानं, सगळ्या झाडांच्या नावानं. Thank you.
कार्यक्रम झाल्यानंतर अल्पोपहाराची देखील व्यवस्था करण्यात आली होती. इथे कार्यक्रम अतिशय छान पद्धतीने आयोजित करण्यात आला होता. आयोजक होते संस्कारवाणी युवक मंडळ नाशिक यांच्यामार्फत आज वृक्षारोपण, जसं मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीला, वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आणि ही जी जागा बघतोय आपण, ही अतिशय सुंदर असं परिसर आहे, निसर्गरम्य परिसर आहे. तर आणि कन्सेप्ट असा आहे, इथे उभारण्यात येणार आहे आनंद आश्रम. आनंद आश्रम म्हणजे काय, जिथे तुम्हाला आनंद मिळेल. आणि सन्मित्र वाणी मंडळाने अतिशय छान अशी संकल्पना मांडलेली आहे. त्यांच्याचकडून जाणून घेऊया एक्झॅक्टली काय कन्सेप्ट आहे ती. सर नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये आपले स्वागत आहे. एक्झॅक्टली काय कन्सेप्ट आहे तुमच्या मनात?
नमस्कार. प्रथमतः आज जे आपण आहेत जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आज आपण ही जी जागा आहे लाडशाखीय वाणी समाज सन्मित्र मंडळ नाशिक इथे आपण वृक्षारोपण करतो आहोत, म्हणजे ऑलरेडी केलेलं आहे. आपण 101 वेगवेगळ्या प्रजातींची झाडं इथं लावलेली आहेत. हा जो उपक्रम आहे संस्कारवाणी युवक मंडळ नाशिक दरवर्षी हे पर्यावरण दिन साजरा करत असतात आणि वाणी समाजाचे सर्व जे सामाजिक मंडळ आहे, लाडशाखीय वाणी मित्र मंडळ, नवहितगुज महिला मंडळ, लाडशाखीय वाणी समाज फार्मा संघटन व विविध विभागीय मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण इथे वृक्षारोपण साजरं केले. जवळपास 200 ते 250 सर्व सामाजिक लोक इथं उपलब्ध होते. सर्वांनी वृक्षारोपणाचा आनंद घेतला. आणि आपण ज्या विविध प्रजाती इथं लावण्याचा कारण असं आहे की इथे आपण सन्मित्र मंडळ जे आहे आनंद आश्रम करणार आहोत. आनंद आश्रमाचा कन्सेप्ट असा की तुम्ही बघाल आजूबाजूला अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे आणि या वातावरणाचा आनंद हे सगळ्यांनी घेतला पाहिजे. म्हणजे वयोवृद्धच नाही, जे पण आहेत कोणाला वाटले की आपल्याला 2-3 दिवस की स्ट्रेस आहे तर स्ट्रेस रिलीज करण्यासाठी जे तुम्ही बघाल आजूबाजूची जागा अतिशय नैसर्गिक जागा आहे, छान असं निसर्गाचं सानिध्य आहे. त्यासाठी इकडे आपण हे पुढे नियोजित आनंद आश्रमाची तयारी करणार आहोत.
क्या बात आहे, खूपच चांगली कन्सेप्ट आहे.
आज जे सन्मित्र मंडळाचा जो नियोजित आनंद आश्रम आहे त्याची संपूर्ण माहिती आमचे प्रवक्ते सचिनजी अमृतकर हे आपणास देतील.
Yes sir. Sir, अतिशय छान उपक्रम तुम्ही राबवता आहात. जी संकल्पना आहे, हॅट्स ऑफ टू you. काहीतरी आपण समाजासाठी देणं लागतो आणि याच्यातून दिसतं आणि कन्सेप्ट खूप छान आहे अतिशय. म्हणजे आनंद कुठे मिळेल, मग ते वयोवृद्ध असो किंवा एक असं इतकं स्ट्रेसफुल आपलं जीवन झालेलं आहे. प्रत्येकाला कोणाचं जॉबला टेन्शन आहे, कोणाला जॉब सिक्युअर करण्याचं टेन्शन आहे. जॉब झाल्यानंतर जेव्हा आपण रिटायरमेंट होतो तेव्हा आपले वेळ कसा जायला पाहिजे, व्यतीत व्हायला पाहिजे, तो पण आनंददायी जायला पाहिजे. हे सर्व आता खूप काळाची गरज आहे आणि ती काळाची गरज ओळखूनच खूपच छान स्टेप्स उचललेले आहे संस्कारवाणी युवक मंडळ नाशिक यांनी. सर, प्रथमतः तुमचे अभिनंदन, सन्मित्र मंडळ जे आहे त्यांनी. तर तुमचं प्रथमतः अभिनंदन आणि अजून आम्हाला काही कन्सेप्ट अजून तुम्ही एलॉबरेट करून सांगा, तुम्ही काय एक्झॅक्टली करता आहात.
लाडशाखीय वाणी समाज सन्मित्र मंडळ हे गेल्या 37 वर्षापूर्वी मधुकर ब्राह्मणकर यांनी समाजातल्या एक परिस्थिती बघून चालू केलं. सुरुवातीला त्यांच्या मनात संकल्पना होती ते म्हणजे समाजातली कुठली व्यक्ती मृत पावली तर त्याच्यानंतर त्याचे जे काही विधी असतात ते करायला पैशांची गरज असते. एका कुटुंबात त्यावेळेस त्या व्यक्तीला साधारण 5,000 रुपयेसुद्धा त्याच्याकडे नव्हते. त्यावेळेची समाजाची गरज ओळखून त्या व्यक्तीला आधार योजनेच्या माध्यमातून आधार द्यायचा असा संकल्प मधुकर ब्राह्मणकर व त्यांच्या सहकार्याने केला आणि त्यातून 37 वर्षापूर्वी लाडशाखीय वाणी समाज सन्मित्र मंडळाची स्थापना झाली. आज या योजनेअंतर्गत अनेक लोकांनी त्याचा लाभ घेतला आहे. थोडक्यात असं की त्या योजनेमध्ये जो व्यक्ती सभासद असेल त्या व्यक्तीचं जर 55 वयाच्या आत आकस्मिक निधन झालं तर त्याच्या परिवाराला 50,000ची मदत सन्मित्र मंडळ करत असतं. सन्मित्र मंडळ तसेच शैक्षणिक निधी पुरवतं, आपत्कालीन निधी अंतर्गत कोणाला वैद्यकीय सेवा लागली ते पुरवतं. आज लाडशाखीय वाणी समाजाची आरोग्यवाहिनी म्हणून लाडशाखीय वाणी समाज सन्मित्र मंडळाकडे बघितलं जातं. मेडिकल कॅम्पचं आयोजन दरवर्षी करत असतं. या सगळ्या उपक्रम होत असताना समाजामध्ये एक गरज मंडळाला दिसत होती, ती म्हणजे की बरेचसे मुलं शिक्षणासाठी बाहेर जातात आणि त्यांचे आईवडील जे आहे ते घरात एकटेच असतात आणि एकटेपणा त्यांना खायला करतो. यामुळे त्यांना कुठेतरी आपल्याबरोबरीच्या लोकांमध्ये राहता यावं, त्यांना आनंद घेता यावा, ते आनंदी असावे, यासाठी समाजामध्ये आपण वृद्धाश्रम अनेक ठिकाणी पाहतो, परंतु आपल्याला वृद्धाश्रम नाही तर आनंदाश्रम उभा करायचा आहे. आणि आनंदाश्रमासाठी मागच्याच वेळेस या मंडळानं जागा घेतली, साधारण 1.5 एकर जागा या ठिकाणी घेतलेली आहे तळेगावला आणि या ठिकाणी लवकरच बांधकाम सुरू होईल. शेवटी कुठलंही बांधकाम करायचं म्हटलं तर यासाठी लागतो तो पैसा आणि त्यासाठी आमचं लाडशाखीय वाणी समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला आव्हान आहे की आपण हा समाजाचा उपक्रम आहे आणि म्हणून समाजाचा उपक्रम हा समाजातल्या लोकांसाठी आहे, त्याच्यामुळे आनंदाश्रमासाठी आपण आनंदाने निधी द्यावा. जर कोणाला 1,11,111 रुपये देणं शक्य असेल तर त्याने 1,11,111 रुपये देऊन लाडशाखीय वाणी समाज सन्मित्र मंडळाचं सन्मित्र आश्रयदाते म्हणून एक सभासदत्व स्वीकारावं, जेणेकरून हे बांधकाम लवकरात लवकर सुरू होऊन लवकरात लवकर आनंदाश्रम आपल्या समोर येऊ शकेल. ज्यांना हा निधी देणं शक्य नाही त्यांनी आपल्याला जे शक्य होईल ते देऊन या कार्यात सहभाग घ्यावा असं आवाहन मी निलेश मकर अध्यक्ष यांच्या वतीने आपण सर्वांना करतो. आपण सर्वांनी समाजाच्या या उपक्रमात आपला समाज म्हणून सक्रिय व्हावं असं आपल्याला पुनश्च एकदा आवाहन करतो. धन्यवाद.
खूपच छान कन्सेप्ट आहे. कोणतीही चांगली कृती करण्यासाठी प्रत्येकाचा हातभार लागणं हे खूप कमप्राप्त असतं आणि ते आपलं कर्तव्य असतं. सो समाजापुढे ही खूपच छान त्यांनी जो कन्सेप्ट आहे तो आता आपलं सर्व समाज बांधवांचं कर्तव्य आहे. ज्याला जे काही परीने शक्य आहे त्यांनी पुढे यावं. आणि सन्मित्र मंडळाचे उपाध्यक्ष आहेत सचिन बागड सर.
जसं की आमच्या सहकाऱ्यांनी माहिती दिली, भूषणजी आणि सचिनजी यांनी, तसं हा जो उपक्रम आहे एक विरंगुळा केंद्र आहे. याच्यामध्ये वयोमर्यादा नाही. एक वयस्क व्यक्ती जो कुठलंही काम करत असेल त्याला जसं सरांनी पण सांगितलं की त्याला स्ट्रेस येतो, मग त्याच्यातून विरंगुळा कसा मिळवायचा त्यासाठी हे उपक्रम आहे. ज्येष्ठांसाठीची इथे सोय असणार आहे. त्याशिवाय इथे काही असे कॉटेजेस असणार आहे किंवा आसन आपलं रहिवासाची व्यवस्था असणार आहे की जेणेकरून इथे 2-3 दिवस कोणीही येऊन इथे राहू शकतं. आणि एक निसर्गाच्या वातावरणात हे ओमचं डोंगर आहे मागच्या बाजूला, अतिशय प्रसिद्ध आहे, तर इथेही अशी वास्तू असणार आहे. तर भविष्यात आम्हाला सर्वांना एक आवाहन करावंसं वाटतं की सर्वांनी सढळ हाताने निधी द्यावा, उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून संस्था ही लवकरात लवकर हे लोकार्पण करण्यात येईल समाजासाठी.
सो खरंच खूपच छान कन्सेप्ट आहे. चांगलं कार्य करण्यासाठी सर्वांनी एकत्र येणं फार गरजेचं असतं. खूप छान कन्सेप्ट तुम्ही राबवत आहात आणि माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे, जो कोणी हा व्हिडिओ बघत आहे त्यांनी सर्वांनी या सरळ हातांनी मदत करा, कारण की ही जर इमारत बांधायची असेल तर सर्वांनी पायापासून सर्वांनी मदत करणं खूप आवश्यक आहे. आज पर्यावरण दिन आहे. पर्यावरण दिनाच्या दिवशी जिथे त्यांची वास्तू उभं राहणार आहे त्याच्या आजूबाजूला त्यांनी वास्तू उभं राहण्याच्या आधीच वृक्षारोपण केलेलं आहे. म्हणजे त्यांचे किती दृढ निश्चय आहे आणि किती त्यांचे कोणत्या दिशेने ते जाणार आहे त्याचं ती प्रचिती येते. आणि ऑब्वियसली वृक्षांची काळजी देखील आम्ही घेणार आहोत सर्व. सो या सरळ हाताने ह्या उपक्रमाला मदत करा, ज्याने ज्याने ज्याच्याकडून जसं शक्य असेल. आणि
ॲक्च्युली तुम्ही जे म्हटले, हा दोन मंडळाचा मिळून उपक्रम हे दरवर्षी वृक्षारोपण करत असते. आत्ता आपलं जे आहे नियर अबाउट 11वं वृक्षारोपण आहे. ते आमचे जे आता जे आहेत सचिनजी यांच्याच कार्यकाळात सुरू झालेलं आहे. त्यावर्षी आपण ही जागा निवडायचं कारण हेच की सगळ्यांना जे आहे ह्या जागेविषयी माहिती व्हावी आणि वृक्ष आधीच तयार झाले कामाच्या आधी ते वृक्षांची सावली आणि आपण जे रोपं लावलेले सगळे विविध प्रजातीचे आयुर्वेदिक आणि जे म्हणतो आपण पर्यावरणपूरक असे रोपं आपण लावलेले आहेत, ज्याच्याने सावलीला आणि शेजारी जे आपले आहे जिल्हा परिषद शाळा आपल्या यालाच लागून आहे, तर तिथे पण आपण म्हणजे जवळपास 101 रोपांपैकी 25 रोपं आपण जिल्हा परिषदेच्या शाळेत लावले आहेत. तिथून पण आपल्याला केंद्रप्रमुख तसेच या गावाचे सरपंच, तळवाड्यांचे सरपंच, सर्व जे आपले शाळेचे आहेत त्यांच्या सर्व मान्यवरांकडून मदत झालेली आहे. अशा प्रकारे सर्व समाजातील सर्व मंडळ वाणी समाजाचे सर्वांना पुनश्च एकदा धन्यवाद देतो. सर्वजण इथं आलात आणि याच्या पुढचं एकच आहे, वृक्ष लावणं सोपं आहे पण ते जगवणं पुढचं 90% काम आहे. तर मी सर्वांना विनंती करेल, जसंही ज्याला जेवढा वेळ मिळेल त्याने आपल्या आपल्या परीने चक्कर मारायचा आहे व वृक्षांची वाढ किती झाली आहे आणि आजूबाजूच्या निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे.
मी आशा करतो पुढच्या वर्षाचा, 2 वर्षापूर्वीचा, ॲटलिस्ट पुढच्या वर्षाचा जो ब्लॉग असेल तो इथे येऊन आपण बिल्डिंगमध्येच करूया. एवढे मला पूर्ण खात्री आहे की हा व्हिडिओ बघून सर्व लोक सरळ हाताने मदत करतील आणि ही बिल्डिंग जी आहे ती 1 ते 1.5 वर्षात पूर्णपणे आपल्याला आनंद आश्रम जे आहे आपलं, ते नाशिककरांच्या सेवेत रुजू होईल अशी मी आशा करतो. डिस्क्रिप्शनमध्ये मी सरांचा नंबर टाकणार आहे. ज्यांना कोणाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, ज्यांना कोणाला मदत करायची असेल, त्यांनी तुम्ही इथे सरळ हाताने मदत करा. इथेच थांबतो. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, कारण की चांगल्या गोष्टी शेअर केल्या पाहिजे. हा जो कन्सेप्ट सर्व लोकांपर्यंत पोचला गेला पाहिजे. तळागाळातील जेवढं पूर्ण महाराष्ट्रातील वाणी समाज जिथे पोचले आपला राहतो तिथपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, जेणेकरून ही बिल्डिंग जी आहे ती वर्षात आपण उभी करू शकतो. धन्यवाद.